तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, माझं सगळं ती आवरून झाले आता. आता आम्ही चाललोय जिंतीला का तर बघा, आज भाऊंचा बड्डे आणि सगळ्यांनी विश केलं 12 वाजता. नेमकी मी झोपलीच. काल कामाने कंटाळा इथे आला, त्याच्यामुळे विशच केलं नाही मी. परत सकाळी 8 वाजता विश इथे केलं भाऊंला. म्हणले कधी येते, म्हणलं आता आंघोळ इथे करून येते. तर आता झाले बघा चहा पाणी येते, नाश्ता पण. तर आता चालले, नाश्त्याला काही नव्हतं त्याच्यामुळे नाश्ता नाही केला. 3 भाकरी केल्या, आता मेथीची भाजी करतात. तर आता आम्ही निघाले जिंतीला. तर आता बसलोय बघा आम्ही गाडीत. पिवड्या तो आजीकडे जा. ये बाय बाय कशी करते. हा बाय बाय कर आजीला.
बाय बाय आजीला बाय कर.
पिवड्या कशी दिसते. पिवड्या.
आणखी पिवडीला
पिहू बसले आता गाडी चालवायला. पिवड्या पाणी आलंय की पाणी कधी बघायची?
हॉर्न मार पिऊ, हॉर्न मार.
रिक्षाचा फुल.
दाबते कशी हॉर्न, तिला कोणतं लगेच हॉर्न दाब. हो हॉर्न दाब, हॉर्न दाब.
दाबाना तुझ्या हाताने थाप दे तिथं.
हा कसं कळतंय बघ की तिला हॉर्न बिर्न लगेच म्हणलं.
तो कधी बटन दाबती तो का गाणं लावलंय.
काय गाणं नको लावू, थांब बाबू.
तो का गाणं लावलंय.
कुठं?
काय तुला नाही.
आता थांबा बघा. पिऊ काच उघड ग, पिऊ काच उघड, काच थांबा. पिवड्या काच उघड, पिवड्या काच उघड, काच काच उघड.
ही उघड.
गाणं लावते सारखं.
उघड.
काच उघड.
पिवड्या.
और थांब केला का पिवडीला चालत.
ए पिवड्या काच उघड की. बघ पाणी पाणी.
पिवड्या तिथं जाऊन बघ, तिकडे जाऊन बघ, मम्मी पैसे जा.
ओ, काच उघडली मी. ओ पिहू. ए पिवड्या. आता आम्ही आले स्वीटीच्या शाळेपाशी बघा. तर पिवड्या निघाली. पिवड्या जा. पिहू. तर आताच आम्ही आलो घरी. तर कृष्णा लागलाय मोबाईलच्या नादी, त्याला मोबाईल बघायचा आहे. ताई ताईंच्या मोबाईलला नाही चार्जिंग. लाईट कधी गेली? कलर लय भारी दिलाय होता. मग काय भाऊ कुठे गेले? काय
नाही, जावा गावात एक 15-20 मिनिटं थांबा. काय पाहिजे ते?
मोबाईल.
ए, कशाला आहे? कृष्णा.
मोबाईल नुसतं मोबाईल बघताय ती.
दिवसभर नुसतं मोबाईल मोबाईल करतोय.
ना आता धर, गी गी की आता पप्पांपाशी आहे.
घे की.
का पप्पाच्या हातात गेलं की जादू होती का?
धर की, धर.
नको.
धर की, धर की कृष्णा, धर.
चाव नाही. पिहू, अयो अयो अयो, कलर कसा दिला ती बघती बाई. बहिणीला म्हणा खेळती का काय करते नेमकं?
जायचं होतं दवाखान्यात.
फुलं तोडून आणली.
काय झालं मग?
बेल संपलाय माझा फायनल.
<laughs> मोठं एक सलाईन लावून आणू ताईंना साखर.
इंजेक्शनचं पण काय नाही, ते गोळ्या लगेच देतात इतक्या मोठ्या, मग ते गोळ्या खायला नको वाटत.
420 ही.
मग तिथं सांगायचं की इतक्या गोळ्या देऊ नका म्हणून.
420 ती होती आणि 50 सराकून घेतलं, 30 सराकडे आहे.
हे हे आणि हे दुखल्यावर काय नाही वाटत, पण हे पण सगळं दुखतंय, त्याच्यामुळे लई
50 सराकडून घेतलं म्हणजे?
500 दिलं ना, 50 घेतलं, 30 आहे.
होतंय. सगळे केस धुतल्यावर वल्ल झालं घाम घाम.
सरांकडनं 500 घेतलं आणि 30 रुपये.
500 सरांना दिलं.
जावा दवाखान्यात, गावात जाऊन या.
80.
विक्रमला आले की काम लागलंच बघा. ह्या दिसते जिथं फुलं दिसते आणि तिथली फुलं तोडून टाकून द्यायची. कृष्णाने आताच एक गुलाब चुरगुळून टाकून दिले तिथं. काय कृष्णा, काय करताय लागा तुम्ही? वाटा घासून घासून काढल्या आत्याने. सुट्टी गुलाबाला सुट्टी नाही. तर आता आम्ही चाललोय रानामध्ये मिरच्या आणायला. का तर बघा मिरच्याची झाडं लावायला ती त्याच्याच मिरच्या तोडायच्यात आता. तर भाजी बनवायची, मेथीची भाजी घेऊन आले येताना आणि सुट्टीला पण घेऊन आले येता येता शाळेतनं, हे का नाही? हा. तर आता ताई करायला लागलेत मस्तपैकी. कशाची भाजी? हुलग्याची भाजी.
फुलग.
त्याची पातळ आणि मेथीची भाजी हा मोकळी बनवायची. तर चला, कांदे औषध मारले का?
हा, मारले.
अयो, म्हणलं होतं, म्हणलं खायला घ्यावं त्याला.
कांद्या मारले का? खायला वय पाहत असेल की घरी.
तर बघा गेल्या वेळेस ताई खुरपत होत्या, आणखीन ह्याच्यात गवत उगवलंच आहे.
हो, दोघं नाही.
गवताला काही कमीच नाही,
नाही, ते गवतासाठीच मारलंय वाटतं औषध, काय माहित.
गवतासाठीच. आता सुट्टी.
बघा मिरच्या.
अयो मिरच्या किती लागल्यात, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. किती मिरच्याच्या झाडाला मिरच्या लागल्यात. तर मी घेतलं तर आता वडणीत मिरच्या. सुट्टी तोडतात. झाडा करू नका, बारक्या आहेत ते राहू द्या, जी मोठे आहेत ती तोडा.
सगळेच मोठे ते.
सगळेच मोठे आहेत का? तर खाली
कुठे उपटा दिसते का नाही? छोटस आहे.
छोटाच आहे. तर बघा मी म्हणलं कांदा भाकरीसोबत खायला घ्यावात, तर मोठं मोठं जे आहेत ती पात ती टाकून औषध मारले रानामध्ये. ताईंनी आपल्याला मिरच्या आणायला लागले, कांदा नाही, कांदा सकट उपटायला लागले.
पटकन ये म्हणली, चालू आहे भाजी करायला.
तर आता मिरच्या मी तोडून आणले. ताई बघा मी काय काय आणलंय.
हा. काय आणलं? कांदा पण आणलं होय.
कांदा, अगं मिरच्या सुटींनी तोडल्या.
अयो
लय आणले, त्यालाच लागणार.
हो, इथे बी पडली.
त्यांना धुवून टाक.
मिरच्यांना.
आली माझं
अरे हे बस.
हा, आल्या आल्या ताई.
असं पण बस. तिथून तिथून
कोण प्रियांका ताई?
म्हणली कशाला आणली, ठेवून या म्हणले. मी येतच नसले असल्या गाड्या. काही गाडी आपल्या आण.
होय?
आपल्याच गाडी यायची म्हणायची.
जशी ती गाडी सरळ तशी मी सरळ होते, पडायचंच भ्या वाटत होतं मला.
गाडीत आणले का भाऊजींनी?
त्या गाडीत आणली ह्यांनी.
हा, मला माहितच होत, म्हणलं होते माहित तुम्हाला मग.
चिकूची पाटी पाटी कशी ठेवतो आपण बांधून, तशी बसली. असं खांद्या वाटा हो, अशी बसली. तिथून तिथून हे खांद्या होतं, मी पिशवी अशी अशी करून दमाने की बाया उरली की तिथून तिथून तुला सांगतो थांब.
बरं का ताई, उडल्या का तोवर लेकरं खाली दोन दोन बोट पडून.
वाव, वाव, वाव.
रुद्रा, इकडे ये. काकांना जा, काकांना किती जण काकांना पैसा उभा राहा.
चला जाऊ का? Bye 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 सगळ्यांना. ताई कुठे गेली? कुठे उठली का?
पिऊला आणून दिलं ताईंनी. हे पिवड्या.
<laughs> चार्जिंगच नाही तर संपलं.
दमानी या गाडीवर भाऊजी.
ए, दमाने चालव सागर हो. हा, चला.
आता लेकर झोपली सगळे, एक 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 झोपतात.
गाडीत कोण कोण आहे? चला झोपा सगळे, वन टू का फोर होऊन जाऊ द्या.
शंभू, राधा, मम्मा, कृष्णा, प्रियंका ताई, दुर्गा.
चला ए, जाऊ द्या. हं. जाऊ का जाय? चला.
सिटी कुठे गेल्या?
काय सुट्टी आहे? हो हो हो.
ओ, चार्जर टाकलाय ना सुटी?
चार्जर टाकलाय का? चला, काय नाही राहिलं? LCVT.
Bye bye.
मामान चला मागच आहे तिकडं. नानांना फोन कर, नानांनी फोन करायला सांगितलं होता.
चला.